DAINIK LOKNYAY SANGHARSH, आवाज तुमचा, साथ आमची. पीएम.श्री.जिल्हा परिषद विद्यालय कामरगाव येथे जागतिक चिमणी दिवस उत्साहात साजरा. कामरगावच्या जिल्हा परिषद विद्यालयात चिवचिव मंडळाच्या सदस्यांनी जागतिक चिमणी दिवस उत्साहात साजरा केला. चिमण्यांचे संवर्धन आणि संरक्षण याविषयी जनजागृती करण्यासाठी विद्यार्थ्यांनी प्रभात फेरी, घोषणावाक्य फलक, चित्रकला स्पर्धा, पत्रलेखन व कृत्रिम घरटे तयार करण्याचा स्पर्धाचे आयोजन केले. गावातील जीटी मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावर कृत्रिम घरटी लावण्यात आली असून त्यामुळे चिमण्यांची संख्या वाढली आहे. विद्यार्थ्यांनी पथनाट्याद्वारे चिमण्यांचे पर्यावरणातील महत्त्व सांगत जनजागृती केली. मुख्याध्यापक, शिक्षक व चिवचिव मंडळाचा अथक प्रयत्नामुळे हा उपक्रम यशस्वी झाला.
पण आता काय, तर आधुनिक काळात मातीच्या घरांमुळे चिमण्यांची संख्या कमी होत चाललेली आहे. लहान मुलांना दाखवायला चिमण्या सुद्धा नाही. किती छळणार आपण चिमण्यांना? गरीब बिचाऱ्या चिमणीला सारे टपले छळायला, गरीब बिचाऱ्या चिमणीला सारे टपले छळायला, गरीब बिचाऱ्या चिमणीला सारे टपले छळायला. घर बांधायला जागा नाही, घर बांधायला जागा नाही, इथे खायला धान्य नाही, इथे खायला धान्य नाही, इथे प्यायला पाणी नाही रे आधुनिक मानवा, इथे प्यायला पाणी नाही रे माझ्या आधुनिक मानवा, इथे प्यायला पाणी नाही ये माझ्या आधुनिक मानवा.
चला बरं लवकर शेतात जायचं.
हो चला चला लवकर चला, शेतात जाऊन फवारणी करायची आहे कीटकनाशकाची.
चला चला, मी पण भाकरी बांधून घेतली आहे, पण मला हे सांगा, शेतात रासायनिक कीटकनाशक गरजेचे आहे का?
अरे इतके अळ्या आणि कीटक झाले तर त्यांना मारावे लागेलच ना, नाहीतर आपले सारे पीक नष्ट होईल.
आपण रासायनिक कीटकनाशक वापरून अळ्या व कीटक मारतो. पहिले कसे चिमणे येऊन पक्षी येऊन अळ्या व कीटक खायचे, पण फवारणी केल्यामुळे मेलेले अळ्या व कीटक पक्षी खात नाही, पण त्या फवारणीचा विषारी परिणाम आपल्या आरोग्यावर होतो.
त्यामुळे पक्षी व चिमणी यांची संख्या पण कमी झाली आहे. चला फवारणी कॅन्सल. पाहिलं तर मित्रांनो, फवारणी करण्यासाठी आधी जैविक कीटकनाशक होत, त्यानंतर.